हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, व्हिडिओच्या सुरुवातीला जे प्रोडक्ट तुम्ही पाहिलं आहे त्याचीच अनबॉक्सिंग मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर जसं की मैत्रिणींनो, आता आपले सणसूद सुरू झालेले आहे आणि आता येत्या काही 8-10 दिवसातच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. तर त्यासाठीच मी इथे ही जी बेल आहे ती ऑर्डर केलेली आहे. ही जी घंटी आहे ना, ही आपल्यांना फ्लिपकार्ट, मीशो आणि ॲमेझॉन याच्यावर मिळून जाईल. तर खूप छान अशी ही बेल वाटली मला, थोडक्यात घंटी आहे ही. तर मंदिरात आपण आपल्या देवघरात ठेवू शकतो. तर खूप छान वाटलं मला हे प्रोडक्ट, त्यामुळे तुमच्यासोबत याचा अनबॉक्सिंग व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय.